मधुरा नुकतीच तारुण्यात पदार्पण करत होती, पण तिच्यात एकाग्रता आणि सौंदर्य होतं, जे कुणालाही आकर्षित करू शकतं. 9 महिन्यांपूर्वी तिचं लग्न विराजसोबत झालं होतं. तिची उंची आणि बांधा असा होता की पाहणाऱ्याची नजर तिच्यावर खेळल्याशिवाय राहायची नाही. पण आजकाल तिला या सौंदर्याचा भार वाटत होता. विराज, तिचा नवरा, कामाच्या व्यापात दुसऱ्या शहरात अडकला होता आणि लग्नानंतर त्याला घरी येण्यासाठी उसंतच मिळाली नव्हती. सासरच्या घरात तिचे दीर, नयन, तिचे आजोबा आणि आजी राहत होते. सासूबाईंचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे घरची जबाबदारी आणि वडीलधाऱ्यांची काळजी घेण्यासाठी विराजने मधुराला आपल्यासोबत नेलं नव्हतं. घरात सगळे असले तरी मधुराच्या मनातली घालमेल समजून घेणारं कोणी नव्हतं. तिच्या आत एक अज्ञात ऊर्जा उफाळून येत होती, ज्याला शांत करण्यासाठी एका स्पर्शाची गरज होती. पण विराज तर 3 महिन्यांपासून घरी फिरकलाही नव्हता. मधुरा एका अनामिक ओढीने व्याकुळ झाली होती. अचानक तिची नजर नयनवर गेली. तो दिसायला साधा होता, उंचीही तिच्यापेक्षा कमी आणि शरीरयष्टीही सामान्य होती. पण त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात एक निरागस आकर्षण होतं. नयन नुकताच कॉलेजमध्ये दाखल झाला होता आणि सध्या घरीच असायचा. घरात मधुरा आणि नयन बहुतेक वेळा एकटेच असायचे. आजोबा त्यांच्या खोलीत विश्रांती घेत असता आणि आजी तिच्या धार्मिक कामांमध्ये व्यस्त असे. त्यामुळे मधुरा आणि नयनला एकमेकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळे. पहिला मधुराने नयनकडे देवर म्हणून पाहिलं होतं. पण एका दुपारी नयन आपल्या खोलीत काहीतरी बघत होता आणि दरवाजा थोडा उघडा होता. मधुरा तिथून जात असताना तिला आतून काहीतरी आवाज ऐकू आला. कुतूहलाने तिने डोकावून पाहिलं आणि तिला क्षणभर धक्काच बसला. नयन एकाग्रतेने मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काहीतरी वेगळेच सांगत होते. मधुराला त्या दृश्याची कल्पना नव्हती आणि ते बघून तिच्या मनात एक वेगळीच भावना जागृत झाली. त्या दिवसापासून मधुराच्या मनात नयनबद्दल एक हळूवार कोपरा तयार झाला. तिला त्याची सोबत आवडू लागली, त्याच्याशी बोलताना एक वेगळीच ऊब जाणवू लागली. एके दिवशी मधुराने विराजला फोन केला आणि त्याला घरी येण्यासाठी आग्रह केला. ती म्हणाली, विराज, आता मला एकटं राहणं खूप कठीण होतंय. तुम्ही कधी येणार आहात?
विराजने तिची समजूत काढली आणि म्हणाला, मधुरा, मला तुझी अवस्था समजू शकते. पण इथे कामाचा खूप ताण आहे. नवीन प्रोजेक्टमुळे सगळ्यांना जास्त वेळ काम करावं लागत आहे. मला लगेच सुट्टी मिळणं शक्य नाही. तू थोडी प्रतीक्षा कर. मी लवकरच येईन आणि मग आपण खूप मजा करू, असं बोलून त्याने तिला धीर दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुराने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला आणि नयनसाठी त्याच्या खोलीत घेऊन गेली. नयन अजून झोपला होता. मधुरा त्याला उठवण्यासाठी गेली आणि त्याच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. नयन जागा झाला आणि त्याने मधुराकडे पाहिलं. दोघांच्याही डोळ्यात एक क्षणभरसाठी काहीतरी वेगळीच चमक दिसली. मधुरा लगेच भानावर आली आणि म्हणाली, नयन, उठ आता. सकाळ झाली आहे. नयनने तिला गुड मॉर्निंग म्हटलं आणि फ्रेश व्हायला गेला. मधुरा त्याच्या खोलीत बसून राहिली आणि विचार करू लागली की काल रात्री तिला काय जाणवलं. नयन परत आला आणि दोघेही सोबत नाश्ता करू लागले. मधुराने अचानक पोटात दुखत असल्याचं नाटक केलं आणि ती कळवळल्यासारखं करू लागली. नयन घाबरून विचारू लागला, वहिनी, काय झालं? तुम्हाला खूप त्रास होतोय? मधुरा म्हणाली, नयन, माहीत नाही का पण आज सकाळपासूनच पोटात खूप दुखत आहे. नयन म्हणाला, थांबा वहिनी, मी तुमच्यासाठी औषधं घेऊन येतो. मधुराला नयनची काळजी बघून बरं वाटलं. तिने त्याला थांबवलं आणि म्हणाली, औषध तर मी घेतलं आहे. तू फक्त थोडा वेळ माझं पोट दाबू शकशील का? नयन थोडासा अवघडला, पण वहिनीचा त्रास बघून तो तयार झाला आणि हळूवारपणे तिचं पोट दाबू लागला. मधुराला त्याच्या स्पर्शाने एक वेगळीच शांतता जाणवली. नयनची नजर इकडे तिकडे फिरत होती. तेवढ्यात आजोबांच्या येण्याचा आवाज आला आणि मधुरा म्हणाली, नयन, आता ठीक आहे. मी जेवण बनवते. आज आजोबांना बाजारात जायचं आहे. ती स्वयंपाकघरात गेली आणि जेवण बनवू लागली. नयनसाठी ती खास पदार्थ बनवत होती. मागून नयन स्वयंपाकघरात आला. मधुराने त्याला पाहिलं आणि पदर व्यवस्थित केला. नयन तिच्याकडे बघत राहिला. मधुराला जाणवलं की तिच्या अस्तित्वाने नयन थोडासा विचलित झाला आहे. नयन म्हणाला, वहिनी, तुम्हाला गरम होत असेल तर मी पंखा लावू? मधुरा हसून म्हणाली, नको रे नयन.
तू इथे बस माझ्यासोबत. दोघेही स्वयंपाकघरात गप्पा मारत बसले. मधुराला नयनच्या साधेपणात आणि हळव्या स्वभावात एक वेगळीच ओढ जाणवत होती. तिला विराजची आठवण येत होती, पण त्याचसोबत नयनची सोबतही तिला एका वेगळ्या प्रकारची ऊब देत होती. दिवस सरळ चालला होता. आजोबा आणि आजी त्यांच्या कामात व्यस्त होते आणि मधुरा आणि नयनला पुन्हा एकांतात वेळ मिळाला. मधुराच्या मनात कालच्या भेटीची आणि नयनच्या हळूवार स्पर्शाची आठवण ताजी होती. तिला जाणवत होतं की नयनच्या मनातही तिच्याबद्दल काहीतरी वेगळं आहे, पण तो व्यक्त करायला कचूर करत आहे. संध्याकाळी चहा पिताना नयन म्हणाला, वहिनी, तुम्हाला एक विचारू? मधुरा म्हणाली, हो विचार ना. नयन थोडा संकोचला आणि म्हणाला, तुम्ही दादांना लवकर घरी बोलवा ना, मला तुमची काळजी वाटते. मधुराच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, मला पण त्यांची आठवण येते रे नयन. पण काय करणार, त्यांचं कामच तसं आहे. नयनने हळूच मधुराचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने मधुराला एक वेगळीच कम्फर्टिंग भावना आली. दोघांच्याही मनात त्यावेळी काय चाललं होतं हे शब्दात सांगणं कठीण होतं. काही दिवसांनंतर विराज अचानक घरी आला. मधुराला खूप आनंद झाला. नयनही त्याला भेटून खुश झाला. घरात पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण निर्माण झालं. विराजने मधुराला खूप वेळ दिला, तिच्याशी गप्पा मारल्या आणि तिला बाहेर फिरायला घेऊन गेला. मधुराला विराजच्या येण्याने खूप बरं वाटलं, पण कुठेतरी तिच्या मनात नयनची एक हळूवार जागा कायम राहिली. विराज काही दिवस घरी राहिला आणि मधुराला त्याच्यासोबतचा प्रत्येक क्षण खूप आनंददायी वाटला. पण जेव्हा तो परत गेला, तेव्हा घरात पुन्हा तीच शांतता पसरली. मधुराला पुन्हा एकटेपणा जाणवू लागला. एके दिवशी मधुराने नयनला विचारलं, नयन, तू आजकाल थोडा शांत दिसतोस. काय झालं? नयन म्हणाला, काही नाही वहिनी. मी ठीक आहे. पण त्याच्या चेहऱ्यावरची उदासी मधुराला जाणवली. मधुराने त्याला जवळ बोलावलं आणि हळूवारपणे विचारलं, खरं सांग नयन. काय मनात आहे तुझ्या? नयनने संकोचत तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, वहिनी, मला तुमची खूप आठवण येते. मधुराला त्याच्या बोलण्याचा अर्थ समजला.
तिला क्षणभर काय बोलावं हे सुचेना. दोघांच्याही मनात एक अनामिक भावना उदित झाली होती, जी नात्याच्या सीमेला स्पर्श करत होती. या भेटीनंतर मधुरा आणि नयनच्या नात्यात एक वेगळीच हळूवारता आली. ते एकमेकांच्या भावनांचा आदर करत होते आणि दोघांनाही जाणवत होतं की त्यांच्यात एक खास बंध तयार झाला आहे, जो रेशमी धाग्यांसारखा नाजूक आणि अनमोल आहे. त्यांनी आपल्या भावनांना शब्दांत व्यक्त न करताही एकमेकांना समजून घेतलं आणि आपल्या नात्याची मर्यादा जपली.